आज वडाळा येथे मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम baliram kaka sathe सोलापूर जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी महेश माने, विनयकुमार पाटील, ॲडव्होकेट पवन गायकवाड, प्रशांत बाबर, विठोबा पुजारी यांच्या हस्ते तालुक्यातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. शरदचंद्र पवार साहेबांवरती प्रेम करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या निवडी पार पडल्या. हिंदुराव देशमुख जिल्हा उपाध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे. रणजित चौरे पेनूर विधानसभा अध्यक्ष, राजू रसाळ मोहोळ शहराध्यक्ष, श्रीकांत गायकवाड मोहोळ विधानसभा कार्याध्यक्ष, विक्रांत दळवी पोखरापूर मोहोळ तालुका कार्याध्यक्ष, सुमित पवार मोहोळ शहर कार्याध्यक्ष, ॲडव्होकेट विनोद दावणे, अतुल घुगे, प्रमोद अवताडे, सुनील फाळके, सुमित पवार, हनुमंत गायकवाड, विशाल सोळंकर मोहोळ उपाध्यक्ष यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. यावेळी काकासाहेब साठे, महेश माने, विनयकुमार पाटील, पवन गायकवाड यांनी नवनियुक्त पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. यावेळी काका साठे व महेश माने यांनी असे सांगितले की तालुकाध्यक्ष विनयकुमार पाटील यांनी खूपच कमी वेळात मोठी संघटना बांधणी केली आहे. काही लोक विनाकारण त्यांच्या पद घालवण्याची भाषा करत आहेत. तालुका अध्यक्षपद हे कायम राहील असेही आश्वासन काकासाहेब साठे व महेश माने यांनी यावेळी दिले.
पक्षाचे आपण तालुका कार्यकारिणी आज आदरणीय जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, आदरणीय सरचिटणीस माननीय महेश माने, प्रशांतजी बाबर प्रशांतजी बाबर साहेब आणि ॲडव्होकेट पवन गायकवाड आणि सर्व तालुक्यातील वेगवेगळ्या भागातून आलेल्या मंडळीसमोर आपण जाहीर करणार आहोत. काका, ह्याच एकशे दोन गावामधले जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गावांना आपण प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या सगळ्या नियुक्तीमध्ये आणि सर्व समाजाच्या लोकांना, वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना केलेला आहे. आणि आत्ता जे काही हे केलं की काही नवीन मंडळी आलेली होती त्यांना तीन दिवसापूर्वी मी फोन आवर्जून केला होता. संघटनेमध्ये जर काम करायचं असेल तर सगळ्यांना मिळून काम करायचं. संघटना काय माझ्या बापाची एकट्याची नाही, मी तात्पुरता एक पदाधिकारी आहे. पुढं उद्या सहा महिन्यानंतर, आठ महिन्यानंतर दुसरा कोणतरी असेल, म्हणून मी त्यांना आवर्जून हा निरोप दिला होता.
पक्ष गेला कोणी बी निघून, त्याची काय गरज नाही. देशाचं राजकारण.
काकासाहेबांनी ह्या मोहोळ तालुक्याच्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना, प्रत्येक भागातल्या लोकांना या पवारसाहेबाच्या छताखाली आणण्याचं काम केलेलं आहे. आणि या संदर्भात मी आपला सहकारी ॲडव्होकेट पवन गायकवाड एवढं सांगू इच्छितो आपल्याला की येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेब आणि काकासाहेब जे सांगतील त्या मताने आपण एक दिलाने काम करून आपल्या सर्वांचा मनातला आमदार निवडून आणण्याचं काम करायचं आहे.
आता निवडी पक्षाच्या वाढीसाठी, पक्ष मजबूत व्हावा, पक्षाचं काम हे चांगल्या पद्धतीनं चालावं म्हणून मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या निवडी म्हणजे बरेच दिवस थांबल्या होत्या, अध्यक्ष नव्हते. मग साहेबांनी विनय पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड केली आणि मग त्यावेळेपासून जवळजवळ दोन दोन महिन्याचा दोन तीन महिन्याचा कालावधी गेला की निवडी करण्यासाठी बराच वेळ लागला. कारण मोहोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी अनेक काही वकील लोक असतील, काही तरुण असतील, काय बाकीचे लोक होते, सगळ्याच्या मनामध्ये पक्षाचं आपण काम करावं यासाठी पक्षाच्या पदाची मागणी फार मोठी होती. त्याच्यामुळं निवड करण्यामध्ये बरीचशी अडचण यायची. अला घेतलं तर बला राग, बला घेतलं तर कला राग, ह्या सगळ्या बाबी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना संघटनेमध्ये संधी देणं हे पक्षाचं धोरण आहे.
संघाने मोहोळ मतदारसंघातील अ, संभाव्य उमेदवार म्हणून अ, निव उमेदवारांची चाचपणी सुरू आहे का?
आणि उमेदवाराची चाचपणी तर करावीच लागते. अनेक लोक इच्छुक आहेत, त्यामुळं कोण कसं आहे, काय आहे, कोणाची क्षमता किती आहे, कोण भविष्यामध्ये चांगलं काम करेल. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो उमेदवार निवडून येऊ शकतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी चाचपणी चालू आहे.
निष्ठावंत जे साहेबांच्या सोबत कायम राहिले, ज्यांनी साहेब म्हणजे पक्षाच्या फुटीनंतर किंवा सत्ता गेल्यानंतर पण जे सत्तांतराच्या पाठीमागं जायचा विचार ज्यांनी केला नाही किंवा साहेबांचा विचार प्रमाण म्हणून, साहेबांना प्रमाण म्हणून साहेबांच्या सोबत जे कायम राहिले त्यांनाच निष्ठावंत म्हणतात त्यांना. कारण ज्यांना सत्तेच्या मागे जे लोक गेले, नेत्याच्या मागे जे नेते गेले, जे कार्यकर्ते गेले किंवा काहीतरी टेंडर मिळतील पण टेंडरवाले गेले, कंत्राटदार गेले, घोटाळेबाज गेले, त्यांना निष्ठावंत म्हणू शकत नाही. जे कायम साहेबांच्या सोबत जे कायम आहेत, जे पक्षासोबत जे कायम आहेत, ज्यांनी खरंच पक्षासाठी काम करतायत, ज्यांनी पक्षासाठी काम केलंय, हेच लोक निष्ठावंत असणार आहेत.
तो निष्ठा
विधानसभेची रणनीती कशी असेल तुमची?
विधानसभेला ज्यावेळेस आता आम्ही एक आठवड्याभरानंतर जिल्ह्याकडून संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला जाईल, प्रत्येक तालुक्यामध्ये आढावा बैठक घेतली जाईल, त्याच्यानंतर त्याचा तालुका अध्यक्षांना आदेश दिला जाईल की झेडपीचा गट आणि पंचायत समितीचा गण ह्या गटात आणि गणामध्ये ते फिरतील, संघटना बांधणी करतील आणि जेव्हा उमेदवार डिक्लेअर होईल त्या दिवशी फक्त उमेदवार चेहरा समोर घेऊन जायचं काम बाकी राहील. त्या दृष्टीनं अशी रणनीती आखलेली आहे. असा आढावा एकंदरीत असा तो आराखडा तयार केलेला आहे. येत्या आठवड्याभरामध्येच तो आराखडा सगळ्यांना सव सुपूर्द केला जाईल आणि आमचा जिल्ह्याचा दौरा एक आठवड्याभरात चालू होईल. जाहीरनामा प्रसिद्ध होतोय विधानसभेच्या पार्श्वभूमीवर. आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये स्थानिक मुद्दे काय आहेत, <clears throat> म्हणजे या मोहोळ विधानसभेमध्ये म्हणा किंवा सोलापूर उत्तर शहर उत्तर म्हणा, शहर मध्य म्हणा, दक्षिण म्हणा, अक्कलकोट, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा ह्या सगळ्या सांगोला असेल, ह्या सगळ्या विधानसभेमध्ये जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जातोय तेव्हा स्थानिक मुद्दे कुठले असावेत, कुठल्या मुद्द्यावर आपण इलेक्शन लढावी आणि कुठला मुद्दा जिवाय जिव्हाळ्याचा असू शकतोय आणि कुठल्या मुद्द्यामुळे पक्षाला किंवा जनतेला फायदा होऊ शकतोय, असे मुद्दे त्या त्या ठिकाणच्या त्या तालुक्याच्या लोकांना घेऊन आम्ही तिथे पोहोचवलेले आहेत. त्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यासाठी म्हणा किंवा स्वतंत्र महाराष्ट्रासाठी म्हणा सगळ्या ठिकाणी एक जाहीरनामा प्रसिद्ध होईल.
या विधानसभेला स्थानिक उमेदवार मिळणार का मोहोळ विधानसभेला?
स्थानिकची मागणी गेली अनेक वर्ष आहे आणि आता तर ह्या जेव्हा फुटाफूट झाली, आमच्या rashtrvadi दोन भाग झाले, तेव्हापासून तर स्थानिकच्या उमेदवाराची मागणी जोर धरती आहे. तसा इथला ह्या लोकांची भावना साहेबांच्या कानावर घातलेली आहे. साहेबांची पण इच्छा आहे की स्थानिक उमेदवार द्यावा आणि काही गोष्टी आहेत, चर्चा झाली, बैठक झाली, बैठकीत साहेबांनी काय कानमंत्र दिलेला आहे, साहेबांनी काय सांगितलेलं आहे, त्या सर्वच गोष्टी आत्ताच उघड करणं थोडंसं संयुक्तिक वाटणार नाही. एक महिनाभराच्या कालावधीमध्ये काही गोष्टी तुमच्या समोर येतील, पण हे थोडं निश्चित आहे की साहेबांच्या मनामध्ये जे मोहोळ मतदारसंघाच्या लोकांच्या मनात आहे तेच साहेबांच्या मनामध्ये आहे. नक्कीच स्थानिक उमेदवार देता असेल, पण आता या बाबतीमध्ये कोण असेल आणि का असेल आणि हा का नसेल या बाबतीमध्ये आता जर चर्चा कर केली तर ते संयुक्तिक वाटणार नाही. थोडंसं एक महिनाभर थांबूया आणि आपल्यापर्यंत सगळ्या बातम्या पोचतील.